चला मित्रांनो, तर आता इथं बाई आलो आहे आता ठोसेघर धबधब्याजवळ आणि आपण आता ठोसेघर धबधबा बघायचा आहे, आपल्याला जायचे. एक 2 मिनिटामध्ये आपण ठोसेघर धबधब्याजवळ जाऊ. चला, तर जेव्हा आपण इथून प्रवेश करतो तेव्हा इथं हा आपल्याला बोर्ड दिसतोय, संयुक्त व्यवस्थापन समिती. चला. चाललाय. तर मित्रांनो, आम्ही पोचलो ठोसेघर धबधब्याजवळ. आता 2 मिनिटामध्येच ठोसेघरपाशी पोचतोय. तर सगळेजण मगाची जी टीम तुम्हाला नाव घेतली ते डबल डबल घेत नाही, हीच टीम आहे सगळी. आतमध्ये प्रवेश केला आहे आणि आम्ही आतमध्ये चाललोय. चला, आपण आता पुढच्या कॅमेऱ्याने सगळं दाखवूया. चला चला. तर हे जे लोकेशन दिसतंय तुम्हाला, हे जे नाव दिसतंय, हे ठोसेघर धबधबा. आणि हाच धबधबा बघण्यासाठी जगभरातून नव्हे, म्हणजे सगळीकडनंच लोक या ठिकाणी येतात. तर चला, आपल्याला पुढे जायचं आहे, इथून पुढे जायचं आहे. थांबा थांबा, मागं थांबा जरा, एक मिनिट थांबा थांबा थांबा. इथून आपल्याला पुढे जायचं आहे. तर ही सगळी कंपनी पाठीमागणं येते. चला या.
तर मित्रांनो, काय झाले आता या ठिकाणी आपण जेव्हा धबधब्यापाशी आलो तेव्हा इथं बाण दाखवले दोन, डाव्या बाजूला या बाजूला मोठा धबधबा आहे, आपल्याला इथून खाली जायचे आहे आणि इकडल्या बाजूला इथून छोटा धबधबा आहे. असे दोन रस्ते इथून आपल्याला दाखवलेले आहेत आणि इथूनच आपल्याला जावे लागेल. तर आपण आता पहिल्यांदा काय करूया, सुरुवातीला या मोठ्या धबधब्याकडे जाऊ आणि ते झाल्यानंतर परत छोट्या धबधब्याकडे जाऊ. चला, आपण खाली चाललो आहे.
तर मित्रांनो, काय माहिती आहे का, जे जे आतुरता होती सगळ्यात महत्त्वाचं तोच धबधबा म्हणजे हा ठोसेघर धबधबा. आणि याच लोकेशनला आम्ही आता आलो आहे. जवळ इतकं सुंदर दृश्य आहे बघण्यासारखं आणि अविस्मरणीय क्षण ज्याला म्हणायचं तो क्षण आमच्या म्हणजे आत्ताच्या जिंदगीतला आला आहे. पहिल्यांदाच मी ठोसेघर धबधबा घ्यायला आलो. बरेच जण आधी आले असतील मित्र मग कंपनी, पण मी पहिल्यांदाच आलो आहे. 4-5 जण, 7 जण, आज 7 जणांची आमची ट्रिप आहे आणि 7 जणांच्या या ट्रिपमध्ये आम्ही सगळेजण चालतोय. हळूहळू हळूहळू चालत चाललो आहे. आता थोडंसं डोंगरातून खाली उतरायचं, मला वाटतं खालीच उतरायचं ना. तर जेव्हा तुम्ही इथं साताऱ्यामध्ये असाल, साताऱ्यामध्ये आल्यानंतर साताऱ्यापासून जवळजवळ किती 20 किलोमीटर होते ना, हां 25 किलोमीटर. जे गाईड आहेत आमचे विकास गेजगे, अक्षय मोरे, त्यांचा अनुभव सांगतात 25 किलोमीटर साधारणतः ठोसेघर म्हणून धबधबा आहे. आणि या ठिकाणी आल्यावर आपल्याला एक छोटा धबधबा आणि एक मोठा धबधबा असे दोन धबधबे आपल्याला बघायला मिळतात. पण मित्रांनो, सगळ्यात एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की हा धबधबा जो आहे हा म्हणजे पहिला ओपन होता, पाण्यामध्ये जाऊन खेळता येत होतं, उड्या मारता येत होतं, पोहता येत होतं. परंतु इन्सिडेंट बरेच झालेत.
ते प्राणी असते तिथे.
बऱ्याच जणांचं इथं प्राण गमावलं आहे, त्याच्यामुळं त्याला जाळी लावलेली आहे. आपण इथं खाली प्रवेश करतो धबधब्याजवळ, तर हे जे प्राणी दिसतात तुम्हाला, हे ह्या जंगलामध्ये सगळे असे प्राणी आहेत, हे दिसत असतील तुम्हाला. सातारा वन विभाग सातारा रास आहेत. तर हे खाली चाललेत मित्रांनो, हे दोघं जण खाली गेलेत. तर हा जो रस्ता दिसतोय तो असा रस्ता आहे मित्रांनो, आणि पाण्याचा आवाज येतोय हळूहळू. हा निलेश,
अरे व्हिडिओ शिकू चालली.
अरे काय फोटो नाही हा. जितेंद्र जितेंद्र, अरे बापरे मोठ.
कांबळे.
तर जेव्हा मोठ्या धबधब्याकडे आपण जातोय तेव्हा बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. अरे बापरे, समोर एक बघा छोटी मुलगी, आता ती मुलगी पडली असते आता खाली, पाय घसरला असता. तर चालताना थोडंसं व्यवस्थित चाला तुम्ही त्या ठिकाणावरनं. रिस्क एरिया आहे आणि खूप खूप खोल दरी आहे.
हा? तर मित्रांनो बघितलंच?
तर मित्रांनो चालताना व्यवस्थित चाला.
आता जे जे आतुरतेने वाट बघत होतो तोच धबधबा आपल्या जवळ आलेला आहे. तर मित्रांनो, आताच तुम्हाला मी म्हणलं होतं की या ठिकाणी आल्यानंतर एवढ्या जणांची इथं पाण्यामध्ये पडून, ह्या धबधब्याच्या उंचीवरनं पडून मृत्यू झालेला आहे. तर यांची नावं तुम्हाला मी वाचून दाखवत नाही, परंतु व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतोय नावं. हळूहळू कॅमेरा मी खाली खाली घेतोय. तर या ठिकाणी आल्यानंतर एवढीच काळजी घ्यायची की उंचीवरून धबधबा पाहताना फक्त निसर्गाचं सौंदर्य बघायचं आहे, कुठलाही त्याचा गैरफायदा घ्यायचा नाही. आणि अशा ठिकाणी येताना एकतर सावध यायचं आहे. निसर्गाचं सौंदर्य काय असतं, काय चीज असते हे तुम्हाला इथूनच दिसणार आहे.
तर मित्रांनो, आपण आता खाली चाललो आहे मोठ्या धबधब्याकडे. तुम्हाला मी या ठिकाणावरूनच
थांबा कदम सर.
जे पुढचं दृश्य दाखवतोय त्यात काय माहिती आहे का, आता इथून आपल्याला जास्त खाली जाता येणार नाही, जे चौकोनी बांधले तिथपर्यंत आपल्याला जाता येतं. आणि हा समोरचा जो दिसतोय हा मोठा धबधबा आहे. तर खूप सुंदर आहे मित्रांनो, झूम करून तुम्हाला मी दाखवतोय आता. आत्ता सध्या आणखीन पाणी जास्त नाही, पण पाणी पडतंय, पण खूप खोल आहे खाली, त्याची खूप खोली आहे आणि इतक्या खोलीवरचं पाणी पडतंय मित्रांनो.
तर मित्रांनो, कसं वाटतंय लुक, व्ह्यूज, पाठीमागचं कसं लोकेशन दिसतंय, एकदम छान आहे. अवश्य एकदा भेट द्या. हा जो पाठीमागचा धबधबा बोट बघ कुठं आहे, अक्षय मोरेच्या डोक्याच्या जवळ, डोक्याच्या वर हा जो दिसतोय हा धबधबा आहे. परत एकदा मी सेल्फीमध्ये तुम्हाला मी झूम करून दाखवतोय. आणि हा सूरजच्या वर, डोक्याच्या वर असणारा हा धबधबा छोटा धबधबा आहे. तर मित्रांनो, हे जे सुंदर दृश्य दिसते, कसं वाटतंय बघा. पाठीमागचं लोकेशन एकदम छान. पाऊस पडलाय आणि नुकतंच मेहरबानी, बरं झालं की पावसाला सुरुवात झाली आणि धबधबा वाहतोय. चला.
आणि मित्रांनो, आम्ही एकंदरीत आता थोडं खाली खाली उतरतोय, खाली चाललोय. आणि जेव्हा आम्ही थोडंसं खाली जाऊ तेव्हा खूप सुंदर असा धबधबा आहे, हा मोठा धबधबा आहे. आणि या बाजूला इतकी खोली भयानक आहे.
वाई शपथ, कसलं खोल आहे.
आणि मित्रांनो, हाच धबधबा दिसतोय सगळ्यात मोठा आणि त्याची इतकी खोली आहे की असं वरनं बघितल्यानंतर असे ते डोळे असे गरगर फिरतात लोकांचे. जे बघायला येतात त्यांनी खरंच याचा फक्त आस्वाद घेतला पाहिजे. डोळ्यांचं आपलं पारणं फिटेल अशा प्रकारचा हा सुंदर असा धबधबा आहे. आणि हा पण लांबूनच बघितला पाहिजे, खाली कधीही उतरण्याचा प्रयत्न करू नका, कारण खाली उतरणं खूप जीवावर बेतण्यासारखं आहे. त्याच्यामुळं हा जो धबधबा तुम्ही बघताय हा खूप लांबूनच बघा आणि त्याचा मनमुराद असा आनंद आपल्या डोळ्याने घ्या. किती दिसायला विस्तीर्ण असा खोल दरी अशी दिसते आणि याचाच आपण डोळ्याने फक्त सुखद असा आस्वाद घ्यायचा आहे आणि आपण हा धबधब्याचा मनमुराद असा आनंद घ्यायचा आहे.
अरे परत बांधलेलं दिसते राव, खाली जाताच येत नसेल इथून.
तर मित्रांनो, जेव्हा मी याचा मनमुराद असा आनंद घ्यायचा ठरला आणि जेव्हा मी माझ्या मोबाईलमध्ये सेल्फीमध्ये जेव्हा व्हिडिओ बनवायचा ठरवला तेव्हा मित्रांनो याच्यावरनं तुम्हाला लक्षात येत असेल की ही किती खोल दरी आहे आणि हे दरी खोल किती आहे आणि पाठीमागचा धबधबा किती असेल. आत्ता आणखीन पावसाळा चांगला जोरदार चालू झाला नाही, परंतु कमी पावसामध्येच सुद्धा याला चांगला धबधबा वाहतोय, जोरात वाहतोय. आणि पाठीमागची दरी बघा किती खोल आहे. महाबळेश्वरचं सौंदर्य हे खरंच खूप सुंदर सौंदर्य आहे. एकदा निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर ते माणसाला कळतं. आणि एकदा अवश्य या ठोसेघर धबधब्याला एकदा तुम्ही भेट द्या. आता या मित्रांची माझ्या चालली सेल्फी. प्रत्येक जणाला वाटतं की आपण व्हिडिओमध्ये यावं आणि मित्रांनो मी सुद्धा व्हिडिओमध्ये स्वतः आहे,
निलेश कुमार लाल चेहरा बघ.
कारण की हे जे सुंदर लोकेशन आहे त्या लोकेशनला आल्यानंतरच कळतं माणसाला की आपण प्रत्येक जणाने व्हिडिओमध्ये यावं.
तर मित्रांनो आता आम्ही बघितला मोठा मोठा धबधबा, आता चाललोय छोट्या धबधब्याकडे. हे चालेल, कंटाळा काय सूरज?
हा बोला.
सूरज कसं वाटतंय? वहिनीने कसं काय सोडलं? वहिनीला काय वात मारली इकडून?
आता पुढच्या वेळेस आणायचं.
हा सूरज सुद्धा म्हणतोय आता वहिनीला पुढच्या वेळेस आणायचं. समजा त्यांनी वहिनीने जर ते व्हिडिओ बघितला तर 100% सूरजची बी फजिती होणार नाही. जर नेलं तर नक्कीच सूरजवर कडक ॲक्शन होणार.
आमच्या तर घरी आग लावून दिली.
हा विकास गेजगेच्या घरी तर काय आता म्हणजे टेंबाचा आपण हे केलाय, म्हणजे पेटवलंय. हा तर सुंदर दृश्य आहे मित्रांनो, खरंच बघण्यासारखे लोकेशन आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की रोज कामधंदे चाललेत, त्यात काय नाही वाद. आयुष्यात एकदा एक थोडासा वेळ आपण आपल्यासाठी, स्वतःसाठी दिला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
व्हिडिओ चांगला लागते दादा इथं.
हां,
व्हिडिओ काढा तुम्ही.
आणि इतकं कलरफुल वातावरण दिसते पाठीमागचं, घाम आलाय घाम, इतकं गरम व्हायलंय. महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण आहे खरं आहे, पण आम्ही उतरलोय खाली
साताऱ्यात.
साताऱ्यामध्ये आणि डोंगरातून खाली उतरलोय. ठोसेघर धबधबा बघतोय. हा, पण गरम बी लागली व्हायला आता, घाम आलाय बघा, दिसता का? काही जण पुढे गेलेत. तर हा जो रस्ता आहे मित्रांनो, हा आता छोट्या धबधब्याकडे जातोय. हा रस्ता छोट्या धबधब्याकडे जातोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, पाऊस जर असता तर हा धबधबा आम्हाला बघता आला नसता, म्हणजे बघता आला असता पण पाणी तर भरपूर असतं, पण ते बाष्पीभवन झालेलं असतं जास्त. बाष्पीभवन नाही म्हणता येणार, काय असतं, धुकं धुकं.
तिसर ओढलेलं असतं.
टीम जी आहे ती थकली, रॅबन टाकलाय राजसाहेब. बघू डोळे, बघू डोळे, बघ डोळे दाखव, डोळे डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, ए डोळे बघ, डोळे बघ.
नुकसान झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे भरपूर, भरपूर नुकसान झालेलं आहे. हे तर उपजारी देणार नाहीत.
विकास गेजगे, सूरज नाळे, अक्षय मोरे आणि मी स्वतः. तर काय नाही, आता सगळी टीम बसली म्हणून आपलं बसलो मी पण. सगळ्याबरोबर कसं असतं, मिळून मिसळून चालायचं असतं. असं कुठं फिरायला गेलं एकटं एकटं, विकासला सवय आहे तेवढी, काहीतरी कुठेतरी उभा तरी राहणार, झाडावर तरी उभा राहणार, किंवा एखाद्या कशाला तरी बॅरिगेटला कुठेतरी लोंबकळणार तरी, किंवा उलटं सुलटं चढणार तरी, सवय त्याला पहिल्यापासून तशीच आहे.
ट्रॅक चुकवणार.
हां, आणि ट्रॅक चुकवणार. मागच्या वेळेस तोरणा किल्ल्यावर गेलो होतो, वाचलोय आम्ही थोडक्यामध्ये. धुक्यात आम्हाला नेलं त्या टोकावरती कुठल्या तरी माचीवरती, आणि मला इथूनच पुढे रस्ता आहे, तर तिथं फार खाली खोलदरी होती. म्हणजे गाईड कसा असावा, असा असावा. हां, याला म्हणायचं गाईड. तर हे असे विकास घेत घेत आता गाईड त्यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही चाललोय.
नाही नाही, तिथलं सारखं ट्रेक झालं.
मागच्या वेळेस आमच्याबरोबर होतं किशोर नाळे ड्रायव्हर, बिचारीचा हाल झाला असता आणि खोयचं जायचे त्याचं, आणि खोयचं जायचं त्याचं.
एवढंच मजा.
तर मित्रांनो चला आता छोट्या धबधब्याकडे चाललोय आपण, सगळ्यात महत्वाचं आहे.
यार यार थांबा, पुढे जाऊ दे मग, थांबा.
चला पुढे जाऊ द्या ह्याला.
अरे मग सगळं होईल बोल.
जाग्या थांबून इकडे तोंड करू मागं पुढे.
थांबा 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 थांबा, मग निघणार नाही तुम्ही, मागणं उलट दिसाल, उलट दिसाल, थांबा. आणि घनदाट जंगलातून चाललोय, घनदाट जंगलातून चाललोय. ठोसेघर या ठिकाणीच आहोत, पण जंगल आहे. चला मित्रांनो,
एक एक दिवशी दादा किती सांग.
चला. राज कदम, अक्षय मोरे, जितेंद्र, सूरज, निलेश आणि विकास आणि मी स्वतः. चला मित्रांनो, समोर चाललोय. आता तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं.
तिला जर येत असतं तर आपण येणार नाही.
काय होतं मित्रांनो, एखादं लोकेशन जर असं फिरायचं असेल म्हणजे पर्यटन स्थळ, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याला म्हणजे गाईड महत्त्वाचा असतो. जर गाईड महत्त्वाचा असेल तर सगळं महत्त्वाचं असतं, आणि गाईडलाच काय माहीत नसेल तर सगळी पंचायत होते. आहेत आमच्यात एक दोन गाईड,
माहित नसते मी बोलतोय.
पण गाईड कसे पाहिजेत की नुसतं बोर्ड दाखवलं की तिथं ते आहे तेच खरं आहे ते असं म्हणजे समजलं पाहिजे. या ठिकाणी जावा, हे करा. पण आमच्यात गाईड असं आहेत काय काय गाईड गेल्यावर विचार करतात, आयला हे असंच होतं, आयला हेच होतं, असं आमचे गाईड आहेत.
आपण चुकलो काय?
त्याच्यामुळे काय होते, सगळ्यात महत्त्वाचं आहे की असा
सरळ चालवायचं,
स्पॉट जर फिरायचा असेल सगळ्यात महत्त्वाचं, हा
सरळ पुढे चालवायचं.
असा स्पॉट जर फिरायचा असेल तर गाईड असणं गरजेचं आहे, आणि गाईड सगळ्यात महत्त्वाचे आहे. कुठला स्पॉट हे बघायचा का?
काय म्हणता? सांग तुम्ही जावा खाली, तुम्ही जावा खाली.
तर काय झाले मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की पहिले लोक या ठिकाणाहून भरपूर लोक मृत्युमुखी पावलेले आहेत आणि आतमध्ये जाऊन पोहत होते, त्याच्यामुळे लोक हे सगळे कटडे लावले आहेत, आतमध्ये लोकांना जाण्यास बंधनं घातलेले आहेत मित्रांनो. तर हा जो धबधबा आहे, तर हा धबधबा आहे, इथं आपल्याला जाता येणार नाही, पोहता येणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आपण बाहेरनं शूटिंग घेतोय आणि हे जे सिमेंटचं कॉन्क्रीटीकरण म्हणजे जे पोल लावलेत आणि ताराचं कंपाऊंड केलेलं आहे, ते एवढ्यासाठी केलेलं आहे.
दादा व्हिडिओ घ्यायचा सगळा धबधबा पडतोय नंतर बघायला भारी वाटतं. रेनील्या बाजूला स्टिक घाला.
जाऊ दे मोबाईल.
राजकुमारला तुम्ही करा की.
हे लोकेशन आहे मित्रांनो, हे ठोसेघर धबधबाचा हा जो छोटा धबधबा आहे तो हा हा पाठीमागचा धबधबा आहे. आता आपल्याला खाली जायचंय, खाली जायचंय. तर मित्र सूरज ह्याची फक्त धावपळ आहे सेल्फीची, कारण बरेच दिवसानंतर आमच्याबरोबर ट्रिपला आलाय. तर सेल्फी काढायचं बघतोय, म्हणजे आलेला जो क्षण आहे तो वाया नाही घालवायचा. प्रत्येक मिनिटं मिनिटं तो कॅमेऱ्यात टिपायचा प्रयत्न करतोय. चला आपण आता खाली उतरूया. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की या धबधब्याच्या जवळ आल्यावर आपल्याला वरनं फक्त हा लुक, हा व्ह्यू पाहता येतोय. आता आपण जाणार आहोत खाली, म्हणजे जिथून आपल्याला खरोखर चांगलं सुंदर दृश्य या धबधब्याचं दिसणार आहे, त्याच ठिकाणी आपण आता खाली जाऊया. सोबतची टीम अर्धी खाली अर्धी आमच्या बरोबर. चला,
मी नियोजन बरोबर.
थोडं चढ उतार आहे, चढ उतार आहे, त्याच्यामुळे काय होते घाम येतो थोडासा. चढ उतारामुळे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे आता आपण चाललोय त्या छोट्या धबधब्याकडे. चला, कुठं कुठं हो रे, कुठं?
मनीषा पोळ, वय वर्ष 21, मुंबई. राजेंद्र दत्तात्रय घोरपडे, वय वर्ष 24.
तर मित्रांनो, ही जी तुम्हाला समोरची टीम दिसते ही म्हणजे ही धोक्याची सूचना जे एक बोर्ड लावलेला आहे फलक, तर हे सगळे लोक या पाण्यामध्ये बुडून, या धबधब्यामध्ये बुडून मेलेले आहेत.
पाण्याचं वागणं किती विसंगत.
15 वर्ष की बारीक. साक्षी रवींद्र पवार, पुणे. 2012, 2011, 2007, 7, 7, 7 मध्ये लय वेली.
चला तर मित्रांनो, आता तुम्हाला हा जो पाठीमागचा बोर्ड दाखवला मी, तर त्याच्यामध्ये जी 9 जणांची नावं आहेत ती 9 जणांची नावं म्हणजे या धबधब्यामध्ये पाण्याशी वागल्यानंतर, म्हणजे वाईट वागल्यानंतर, वाईट म्हणजे मला म्हणायचं काय, पाण्यात पोहताना किंवा पाण्यामध्ये उतरून जे पाण्याचा प्रवाह आहे त्याच्या विरोधात जाऊन आपण जर आपला स्वतःचा जीव गमवून जर आपण म्हणजे जीव गमवू शकत असाल तर त्याच्यासारखं वाईट काय नाही.
निष्काळजी.
म्हणजे पाण्याशी कधीच आपण हे करायचं नाही, त्याच्या विरोधात वागायचं नाही आणि स्वतःचे जीव जाईल असं निष्काळजीपणा आपण इथं आल्यानंतर कधी करायचा नाही. हे हां, सगळ्यात महत्त्वाचं आहे, मित्रांनो सांगितलं, आनंद लुटायला आहे निसर्गाचा, फक्त आनंद लुटा. आणि आनंद लुटत असताना हे ज्या काही निसर्गानं घालून दिलेले नियम आहेत, म्हणजे मानवानं नियम घातलेत, पण निसर्गाच्या विरोधात निसर्गाची एवढी ताकद आहे की त्या ताकदीच्या विरोधात आपण कधी जाऊ शकत नसतो.
नियमाचे पालन करा.
हे सगळ्यात ह्या 9 जणांचा जो बळी घेतला आहे त्यांनी दाखवून दिलेला आहे. त्याच्यामुळे इथं जर कधी आलात तर कधीच पाण्याच्या प्रवाहात उतरून, हां,
फोटो काढ नाव बस का, फोटो काढ पुढे इथे.
पाण्याच्या प्रवाहात उतरून असं कधीच पाण्याबरोबर ते वागू नका.
तर मित्रांनो, आपण जे जे आता आतुरतेने खरंच वाट बघत होते इतके वेळ, तोच धबधबा आपल्याकडे आलेला आहे आता समोर. आणि जो दृश्य दिसतोय तोच धबधब्याचं दृश्य आहे मित्रांनो. आणि इतके पर्यटक या धबधब्याला भेट देण्यासाठी येतात मित्रांनो. खरं सांगायचं तात्पर्य म्हणजे जीवनाचा आनंद खरा येतच आहे. आणि आमच्या मित्रांची चालली सेल्फी, म्हणजे जिथं जाईल तिथं वेळ मिळेल तिथं ते फक्त फोटो काढायचा प्रयत्न करतात, कारण प्रत्येकाला वाटतं की आपापल्या आपण अशा लोकेशनमध्ये यावं आणि आपण कॅमेऱ्यामध्ये यावं. मित्रांनो, पर्यटकांची गर्दीसुद्धा आता खरंच वाढत चालली, कारण की पर्यटक एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठोसेघर या धबधब्याला भेट देण्यासाठी येतात. आणि मित्रांनो, समोर दिसतो ह्या छोटा धबधबा आहे. छोटा धबधबा म्हटलं तरी मित्रांनो पाणी जर वाढलं तर खूप ह्याचं विस्तीर्ण रूप आपल्याला याच धबधब्याचं बघायला मिळतं. आणि खरंच इतका सुंदर धबधबा आहे. पहिल्यांदा या धबधब्यामध्ये आपल्याला पोहता येत होतं, आपण पोहत होतो, सगळं करता येत होतं. परंतु मित्रांनो, काही पर्यटक या धबधब्याच्या पाण्यामध्ये बुडून मृत्युमुखी पावलेले आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही, कारण शेजारी सगळी जाळी लावलेली आहे. मी आणि सूरज आम्ही दोघांनी व्हिडिओमध्ये येण्याचा प्रयत्न केला, कॅमेऱ्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आता सुंदर हा धबधबा बघण्यासाठी आम्ही समोर जात आहोत. तर काय मित्रांनो, निसर्गाचं सौंदर्य जे आहे ना, ते खरंच पाणी, हिरवीगार झाडी आणि डोंगर याच्यामध्येच दडलेलं आहे. तर मित्रांनो, मी मौज मजा करतोय, आनंद लुटतोय आणि आत्ता चालू आहे आपण धबधब्याच्या जवळजवळ. तर आधीच आमच्या काही टीममधील काही सदस्य होते, ते आधीच धबधब्याच्या जवळ येऊन उभा राहिलेले आहेत. विकास गेजी सेल्फी काढायचा प्रयत्न करतायत. राजसाहेब आलेत पुढं, त्यांना पण वाटतं आपण कॅमेऱ्यामध्ये यावं. विकास गेजगे म्हणतोय, काय भावानो, तुमचं तुमचंच फोटो सेशन चाललंय. आता परिस्थिती मित्रांनो अशीच आहे की असं वाटतं की खरंच प्रत्येकाने या कॅमेऱ्यामध्ये यावं आणि या धबधब्याचा आनंद लुटलावा. आणि जितेंद्र कांबळेने हाय केले. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण इथं आनंद लुटत होतो आणि सगळेजण आपापल्या परीनं एन्जॉय व्यक्त करत होत होता. तर मित्रांनो, कसं वाटतंय हे जो ग्रुपचा आमचा सेल्फी आहे, या सेल्फीमध्येच आम्ही एकदम छान दिसतोय मित्रांनो सगळेजण. आणि पाठीमागचा जो धबधब्याचं लोकेशन आहे, हे लोक जो आहे, व्ह्यू आहे, हा एकदम छान आहे मित्रांनो. आनंद वाटला खूप, ज्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तोच हा धबधबा आहे मित्रांनो. आणि आम्ही बघितला धबधबा आणि या ठिकाणी बरेच आम्ही फोटो काढण्याचे प्रयत्न केले, फोटो भरपूर काढले. आणि जे आपल्या मनात येत होतं ते आम्ही फोटो काढत होतो. जेवढा वेळ आम्हाला काढता येईल तेवढा वेळ आम्ही काढत होतो, कारण की या ठिकाणी वरनं पडणारा हा धबधबा, सुंदर धबधबा आणि त्याचे जे तुषार सिंचन म्हणजे पाण्याचे थेंब आमच्या अंगावर पडत होते, त्यामुळं आम्हाला इतकं छान वाटत होतं. आणि हा जो रस्ता दाखवतोय तुम्हाला तो वर जाणारा रस्ता आहे. आता आपण आपल्याला पुढे जायचे आणखीन. आता आपण थोडं ह्या धबधब्याच्या खालीच एक गुफा आहे, त्या गुफेमध्ये सुद्धा आपण जाणार आहोत मित्रांनो. तर ही तुम्हाला साईडनं जी तारेचं कंपाऊंड दिसते ते आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, पोहता येत नाही, पाण्यामध्ये उतरता येत नाही मित्रांनो. ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे आणि हीच गोष्ट आपण मनात धरून किंवा त्यांनी का केलं असेल हा विचार करायचा, कारण की तिथं बरेच जणांचे मृत्यू झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये जायला बंधनं घातलेली आहेत. हे आपल्यामुळेच झालेलं आहे, काही पर्यटकांचे मृत्यू झाल्यामुळे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत गुहेमध्ये. तर याच धबधब्याच्या खाली एक गुहा आहे मित्रांनो. तर ही गुहा आपल्याला मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतोय. तर मित्रांनो, ही गुहा तुम्हाला अशी दिसते की बघा, याच ठिकाणी ही गुहा जी आहे ती या गुहेच्या वरनं सगळीकडे पाणी पडतंय आणि हाच धबधबा मोठा झालेला आहे मित्रांनो. आणि हे आतमध्ये सगळं पोखरलेलं आहे, म्हणजे खालची बाजू सगळी मोकळीच आहे आणि वर सगळा एकदम डोंगराचा बोज आहे सगळा. मित्रांनो बघा, विचार करा या गुहेचं काय वैशिष्ट्य असेल. अख्खा सगळा डोंगराचा बोजा या गुहेवरती आणि खाली कुठल्याही प्रकारचे त्याला ही नाही, म्हणजे खालनं सपोर्ट कुठला नाही, खालचे सगळं बाजू असे पोखरलेले मोकळे आणि ही निसर्गयुक्त नॅचरली अशी गुहा बऱ्याच वर्षापासूनची अशी गुहा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी दाखवतोय आणि हे सगळी आमची टीम या गुहेच्या याच आतमध्ये उभी आहे आणि सेल्फीमध्ये सगळ्यांना मी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे, कारण की योगायोग हा पुन्हा पुन्हा येत नसतो. तर मित्रांनो, अशी ही गुहा आहे, मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतोय. तर मित्रांनो, अशी गुहा तुम्ही बघण्यासाठी या ठोसेघर या धबधब्याला तुम्हाला एकदा अवश्य एकदा भेट द्यावा लागेल, कारण की मित्रांनो हे बघा, तुम्हाला समोर दिसतच असेल मित्रांनो की आपण आता त्या धबधब्याच्या खाली आहेत आणि ही जी गुफा दिसते वर तुम्हाला, याला कुठलं तरी आहे का बघा, खाली सपोर्ट कुठलाही नाही. ही फक्त डोंगराच्या जो वरचा सगळा भाग आहे हा पोखरलेला खाली भाग आहे. आणि मित्रांनो, आपल्याला या बोगद्यातून फक्त समोरून आपल्याला तो धबधबा पडतोय हे आपल्याला दिसेल, पण आपल्याला त्या धबधब्यापर्यंत आपल्याला जाता येणार नाही मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की मित्रांनो, निलेश कुमार प्रयत्न करतोय की कुठून आपल्याला तिथं पाण्याच्या जवळ जाता येईल का हा चेक करतोय, तर नाही मित्रांनो, शक्य नाही ते, कारण की ही गुफा जी आहे, ही गुहा जी आहे ही मित्रांनो खूप निसर्गयुक्त नॅचरल गुफा आहे, बऱ्याच वर्षापासूनची गुफा आहे. एक आपली आपण 6 फूट 7 फुटाचा जो माणूस आहे तो उभा राहू शकेल एवढ्याच उंचीची आहे. आणि मी थोडासा उंच असल्यामुळं विकास आणि मी तर आम्ही थोडं वाकून चालतोय मित्रांनो. तर ही अशी तुम्हाला पाठीमागची गुफा दिसते. तर मित्रांनो, हीच गुफा आहे आणि या गुफेचं वर्णन करताना काय करावं हे मला सुद्धा सुचत नाही मित्रांनो. तर साईडला तुम्हाला दिसत असेल सगळी ही जाळी आहे कडली, आणि जाळीच्या बाहेर सगळं पाणीच पाणी आहे. तर अशी असणारा हा ठोसेघर धबधबा बघण्यासाठी मित्रांनो तुम्ही अवश्य एकदा या. आता आपण ही गुफा बघा, तुम्हाला रुंदी दिसत असेल, लांबी दिसत असेल किती आहे. तर मित्रांनो एवढी मोठी गुफा ही कशी बनली असेल हा तुम्ही विचार करा मित्रांनो. आपण आता या गुफेच्या बाहेर आलो आहे आणि गुफेच्या बाहेर आल्यानंतर आपण आता हा धबधबा झाला, गुफा झाली, म्हणजे मोठा धबधबा बघितला, छोटा धबधबा बघितला आणि गुफा पण बघितली मित्रांनो. तर आपल्याला आता हे सगळं बघितल्यानंतर थोडंसं बाहेर येऊन फोटो परत एकदा काढायचेत. सगळ्यांनी आनंदाने गुफेतून बाहेर आले आणि एन्जॉय केला, जल्लोष केला आणि पुढे पुढे चाललेत. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही जेव्हा पुढे पुढे जात होतो मित्रांनो, तेव्हा जाताना परत एकदा असं वाटलं की परत एकदा ह्या धबधब्याचं एकदा चित्रण आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये करावं आणि परत एकदा आपण सगळ्यांनी सेल्फीमध्ये एकदा या धबधब्याला घ्यावं. तर असा असणारा योगा परत परत येत नाही मित्रांनो. ते एकदा आयुष्यामध्ये एकदा असंच आपण कधी कधी फिरत जाऊ, मनमोकळेपणानं फिरत जाऊ, मित्रांच्या मैफिलीत फिरत जाऊ, तरच आपल्याला एकदम आनंद या गोष्टीतून मिळेल मित्रांनो. हे मी तुम्हाला सांगायला विसरणार नाही.